बरोबर आहे. हां, चालतंय चालतंय. हां, आलो होतो साहेब. हां.
स्टॉप. चल, हे ते घ्यायचं बाहेर. आता चालली काय?
महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल मागील काही एक दोन दिवसामध्ये फेसबुकच्या माध्यमातून एक पुणे जिल्ह्यातला एक नागरिक, त्यानं अहिल्यादेवींबद्दल एक सुनील गोपाळराव उभे असं त्याचं नाव आहे, त्यानं अहिल्यादेवींबद्दल आक्षेपार्ह विधान केलं आहे आणि याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी करमाळा तालुक्यातील सर्व जे काही अहिल्या बघतायत त्या सर्वांनी आज पोलीस स्टेशनला येऊन त्याच्यावरती कारवाई करावी आणि जी काय कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्यावरती करण्यात यावी अशा प्रकारची मागणी सर्वांच्या वतीनं करण्यात आलं. खरं तर आपण बघताना अहिल्यादेवींचं काम हे पूर्ण सर्व समाजासाठी होतं, सर्वांसाठी होतं, पण समाजामध्ये कुठंतरी हे असे नालायक वृत्तीचे लोक खरं तर यांना शिव्यापेक्षा बेकार शब्दामध्ये जोरदार मारहाण करून सांगायला पाहिजे अशा पद्धतीची ही नालायक वृत्ती आहे. ह्याला पोलिसांनी आणि सर्व नागरिकांनी ठेचून काढलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन अखंड करमाळा तालुक्यातून या ठिकाणी सर्व युवा वर्ग आणि नागरिक या ठिकाणी येऊन त्या नराधमाला आज कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे.
जो संबंधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीशी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
त्या व्यक्तीशी काही अहिल्याप्रेमी व्यक्तींनी संपर्क करून का बाबा तू अशा प्रकारचं वक्तव्य करतोय अशा प्रकारचा प्रश्न विचारला असता, हा मी वक्तव्य केलंय, तुम्हाला काय करायचं ते करा अशा पद्धतीची उत्तरं त्याच्याकडनं येत आहेत. त्याच्यामुळं खरं तर ही संतापाची लाट सर्वत्र उसळलेली आहे. त्यामुळं तो कुठं जर बाहेरच्या ठिकाणी नागरिकांना सापडला तर त्याला जशाच तसं उत्तर कार्यकर्ते देतील.
आता जे ही वक्तव्य जे अशा प्रकारची केली जाते, कुठे समाजामध्ये अशा वक्तव्यानं तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता दिसून येते, काय सांगा?
100%, कारण की हे जे आपण एका समाजातल्या नेत्याबद्दल किंवा समाजातलं जे काय आपलं श्रद्धास्थान आहे त्याबद्दल विचार न करता कोणत्याही जे काय समाजातले श्रद्धास्थान आहे त्याबद्दल अशा पद्धतीने वक्तव्य करणाऱ्या लोकांना जिथल्या तिथे त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. त्यानंतरच या समाजामध्ये कुठेतरी बदल दिसेल अशा पद्धतीची भावना या सर्व कार्यकर्त्यांची आहे.
न्यायाची राणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्याबद्दल जो कोणी समाजकंटक आहे सुनील उभे नावाचा, त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्याराणी होळकर यांची बदनामी केलेली आहे आणि पुण्यश्लोक अहिल्याराणी होळकरांचं काम आपल्याला सर्वांना माहिती आहे. अखंड बहुजन समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्याराणी होळकरांचं काम प्रेरणादायक आहे, आपण पाहिलं असेल. आणि असे जर आपल्या आमच्या महापुरुषांची, महामाताची बदनामी करण्याचा कोणी कट करत असेल आणि कोणी बदनामी करत असेल तर पोलिसांनी माझ्या माहितीप्रमाणे त्याला वेळीच आळा घातला पाहिजे. अन्यथा जर तुम्ही कायदा तुडत असाल, पायदळी तुडत असाल तर आम्हाला हातात घेण्याची वेळ आली नाही पाहिजे, असा या माध्यमातून आम्ही इशारा देतो. जो कोणी नराधम आहे त्याला तातडीनं अटक झाली पाहिजे, त्याच्यावरती चांगली कलम लावून त्याला जेलमध्ये डांबलं पाहिजे. अशा लोकांना जामीन नाही झाला पाहिजे. आणि जे काही न्यायप्रविष्ट विषय असतात, न्यायाधीश असतात किंवा वकील असतात, त्या वकिलांना विनंती करू पाहतो की महापुरुषांची बदनामी करणारा कुणीही असो त्याला जामीन नाही मिळाला पाहिजे. आणि विशेषतः त्याचं वकीलपत्रही तुम्ही घेऊ नका. तो भावनेच्या भरात बोलला असेल किंवा त्याने काही जी काही घटना केलेली असतील त्या अशा घटनांना आपण वेळीच आळा घातला पाहिजे. या माध्यमातून मी आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
अखंड महाराष्ट्राचे श्रद्धास्थान पुण्यश्लोक राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्याबद्दल सुनील गोपाळराव उभे, राहणार मुळशी आणि पुणे जिल्हा, त्या नराधमानं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या बाबतीत फेसबुकवर जो जय मल्हार या फेसबुक पेजला त्याने एक गलिच्छ भाषेत कमेंट केली आहे. त्याचा मी प्रथम महाराष्ट्राच्या वतीनं, करमाळा तालुक्याच्या वतीनं, सकल धनगर समाजाच्या वतीनं त्याचा प्रथम जाहीर निषेध करतो. तर त्या नराधमाला आमची एकच इच्छा, तो नराधम ज्या ठिकाणी सापडेल त्याचं समाज बांधव त्याचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अशा समाज बांधवाला, अशा या समाजकंटकाला पोलीस प्रशासनानं वेळीच ताब्यात घेऊन त्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा त्याला जशाच तसं उत्तर आम्ही समाज माध्यमातून त्याला देणार आहोत.
होळकर आमच्या दैवत याच्यावरती फेसबुकवरती सुनील दुबे नावाच्या युवकानं जे कमेंट केली त्या कमेंटच्या विरोधात आम्ही आज त्या Karmala PI police station PI यांना निवेदन दिलेलं आहे. तरी माझी सरकारला विनंती की पुणे SP यांनी कृपा करून त्याला अटक करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अन्यथा या गोष्टीचा किंवा त्याच्या केलेल्या बेताल वक्त्याचा या करमाळा शहरातून, करमाळा तालुक्यातून त्याची ठिणगी पेटून अख्ख्या महाराष्ट्रभर त्या धनगर समाज पेटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे मी तुमच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की वेळीच ह्या इसमाचे मुसक्या आवळाव्यात, अन्यथा मी या करमाळा तालुक्यातून जाहीर आवाहन करतो की काही दिवसात जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर करमाळ्यात आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन करू आणि त्याला धनगर समाज काय आहे आणि आमच्या आधार व्यक्तींवरती जर अशा कमेंट जर इथून पुढे जर आल्या तर त्याच्या मुसक्या आम्ही स्वतःहून कायदा हातात घेऊन आवळू. हे महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की त्यांनी वेळीच त्याच्यावरती कारवाई करावी.
आपल्या देशाच्या महापुरुष महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी जे वक्तव्य केले त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या वक्तव्याचा पडसाद उमटलेला आहे. प्रत्येक घराघरामध्ये सुद्धा अहिल्यादेवींविषयी जे बोललेले आहे त्याचा निषेध प्रत्येकजण करत आहे आणि आम्ही करमाळा तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने आज निवेदन दिलेले आहे. आज निवेदन दिले याच्यावर थांबलो असं नाही, जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर पुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.